Hello guys, कशा सगळे, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर. तर आता आम्ही निघालेलो आहोत खेकडी पकडायला गोबेरीत जायला. तर आता पाणी फुल भरलेलं आहे, तर आम्ही आता वटावर चाललो. आम्ही जायपर्यंत अर्धा पाऊण तास लागेल, तोपर्यंत पाणी वटेलसुद्धा. आणि माझ्यासोबत आहे रोहिदास दादा.
हाय.
तर आता ही zili आहेत, घास पण घेतलेला आहे आणि आता चाललो आहे आम्ही गोबेरीत. सो तुम्हाला दाखवतो केवढा लांबचा हा पल्ला आहे. हे बाजूला आपला धक्का आहे घरात आणि खूप ऊन आहे. सो बघूया आता ती जेटी आहे, ती जेटी क्रॉस करून आपल्याला अजून खूप लांब जायचं आहे. सो बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला subscribe करा, अदर व्हिडिओजना like करा, comment करा, कसा वाटतं ते सांगा आणि या व्हिडिओला देखील तसाच रिस्पॉन्स द्या.
हॅलो गाईस,
तर आत्ता आम्ही एवढ्या वेळाने म्हणजे अडीच वाजता निघालो, आता साडेतीन वाजत आलेले आहेत. आम्ही आता फायनली आता इथे पोचलो खाजनामध्ये. छोट्या गोबेरीत आता आम्ही आलो कारण पाणी वटतं आहे. सो रोहिदास बोलला की की जास्त वेळ पुढे नको जायला कारण पाणी वटेल. सो आम्ही आता छोट्या गोबेरीमध्ये आलो आहे आणि zili टाकतानाच मला व्हिडिओ बनवता नाही आला कारण मी zili टाकत होतो, तो वलवत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करणे शक्य नव्हतं. पण आता आम्ही सगळीकडे zili टाकलेली आहेत. इथे या साईडला पूर्ण हे गोबेरी आहे, हे खाजण आहे पूर्ण.
एक खाजणार या खाजणार
आणि पूर्ण डीपमध्ये आतमध्ये जाऊन आम्ही इथे zili होती ती टाकलेली आहेत. आता थोडा वेळ रेस्ट करतो आहे आणि एक अजून पाच दहा मिनटं थांबून आम्ही zili पालो तेव्हा शक्य झालं तर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. सो नक्की हा blog बघा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा. आजकाल सगळेच blog बनवतात, व्हिडिओ बनवतात, पण सगळ्यांकडची मजा, सगळ्यांकडचे जागा वेगवेगळ्या आहेत, खाजण वेगवेगळं आहे, पण खेकडी तीच आहेत. आणि आत्ता मी आहे walmikinagerला, सावित्री नदीच्या या खाडीमध्ये. आमची ही नदी आहे, ही पुढे जाऊन जॉईंट होते हरिहरेश्वरला आणि पुढे आहे तो आपला अरबी समुद्र. आणि ह्या साईडला आतमध्ये डीपमध्ये दापोली महाड पण आतपर्यंत ही खाडी आहे. आणि जरा अजून थोडंसं पुढे गेलं का त्या साईडला खाजनात मगरी वगैरे पण आहेत, जे आम्ही पाहिलेले आहेत. आणि आता आहे शिमगा चालू आहे आणि त्याच्यात पण आज कराचा दिवस आहे. सो आम्ही जास्त पुढे जाण्याची रिस्क नाही घेते. सो इथले इथे आम्ही खेकडी पकडण्याचा प्रयत्न क करतोय. बघूया आता किती खेकडी मिळतात ते. सो let's see.
आम्ही आलेलो
पहिले तिकडे गेलो होतो तेव्हा मी लाईव्ह आलो होतो, दाखवलं सगळ्यांना लाईव्ह. बट आता झिली टाकतोय, टाकू दे.
टाक सोड टाक.
जास्त बाहेर टाकतोय zili, कारण मेहनत आहे या ब्लॉगच्या पाठीमागे त्याची, पण मी दिसतोय. हां,
काय घेते?
तर त्याने डोकं लावलं आणि छान आता व्हिडिओ शूट होतोय.
ए बाय.
जवळ टाकतोय zili कारण पाणी वटतंय फटाफट. सो आम्ही आता zili टाकून परत रिटर्न येणार आहोत वाढवायला. पंधरा वीस zili असतील माझ्या मते, झाली आताशी.
निघेल.
आणि हा सगळं बघताय तुम्ही, हा खाजण आहे, ही गोबेरी, छोटी गोबेरी.
टाक.
त्याच्यानंतर पूर्ण त्या टोकाला बाहेर सुरू होते तिकडे. जरा पगार वळून दाखवूया आपल्या फॉलोअर्सना. या साईडला बाहेर टोकाला मोठी गोबेरी सुरू होते. आणि खेकड्यांसाठी मेहनत कमी नाही आहे, खूप मेहनत आहे.
टाक.
कोंबडीच्या आतडे आणा, मांस आणा, त्याच्यानंतर पाय आणा, ते कापा, जे नखं उडवायला लागतात. आता माणसाप्रमाणे khekde पण हुशार झाले, त्यांना पण कोंबडीशिवाय जमत नाही, चिकनशिवाय जमत नाही आणि आम्हाला त्यांच्याशिवाय जमत नाही. त्याच्यामुळे किती मेहनत असली, ऊन असलं तरी पण खेकड्यांसाठी एवढ्या लांब यायला लागतं.
काय घेते?
घरापासून आम्ही फार फार तर एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहोत, पण वलवत यायला पण पाऊण तास ते एक तास जातो, कारण भरती होती. त्याच्यानंतर आता वट सुरू झाला आहे, वटाचं या ठिकाणी येणं खूप कठीण होतं. दर्यावरी आमचं डोल हो रे, घेऊन माशाच्या डोली आम्ही जातीचे टोली. पहिले खेकड्यांसाठी हैर म्हणतात, तर जसं काय आपण त्याला इंग्लिशमध्ये ईल फिश म्हणतो, वाम म्हणतो मराठीमध्ये. आमच्या गावी चॉकलेटी कलरचे हैर असतात, काळे हैर असतात, वाम पण मिळतात, पण हैर शक्यतो पावसाळ्यात मिळतात जास्त.
काय घेते?
आणि खेकड्यांचं आवडतं खाणं हैर आहे, पण आता ते हैर नाही मिळत, त्याच्यामुळे आपण त्याला शेवटीसुद्धा लावू शकतो, ज्याला बेंडाव म्हणतो आपण, ते पण खेकड्यांना आवडतात खायला, ते लावता येतात.
काय काय?
त्याच्यानंतर मुशी लावता येते खेकड्यांना, ते पण खूप आवडतं. पण त्याच्यानंतर जशी माणसाच्या तोंडाला चव आहे तशी खेकड्यांच्या पण तोंडाला चव आहे, म्हणून त्यांना आता चिकन, कोंबडीचे पाय, आतड्या, तिचं मांस ते लावल्यानंतर khekde आपोआप येतात खायला.
त्यासाठी जास्त मेहनत घ्यायला लागत नाही. कोंबडी म्हटलं, चिकन म्हटलं तर तुमचं फेवरेट असतं, पण फेवरेट. तुम्हाला दिसत असेल ही गोबेरी आहे, ही छोटी गोबेरी आहे. आणि या पावसाळ्यात जे मोठे आपण पकडतो, शेतातले काळे मोठे असतात, आमच्या ठिकाणी मिळतात ते लाल मोठे मिळतात.
टाक. टाक इथे.
त्यांना पकडणं खूप डेंजर काम आहे, कारण त्या ठिकाणी चिखल असतो, ढोपरा एवढे पाय आतमध्ये जातात आणि मुळात ते बिळामध्ये नॉर्मल khekde आपण जसे गवत लावतो किंवा गांडूळ लावून काढतो तर तसे नाही, तर त्यांना डायरेक्ट हात घालून काढायला लागतात, एवढे ते भयानक khekde असतात.
टाक.
टाकू. आता आम्ही बाहेरची पूर्ण बॉर्डर मारतोय, कारण आतमध्ये पाणी वाटते, khekde आतमध्ये जास्त नाहीत, बाहेर आलेले ते. बघूया आता किती khekde मिळतात. गावी राहण्याची संधी मिळाली आहे, कारण शावीला बोललो की येताना तिला khekde घेऊन येईन, कोलबी घेऊन येईन, कालवं पण घेऊन येईन, त्याच्यामुळे थांबले गावी. आणि महत्त्वाचं म्हणजे शिमगा होता, आणि शिमग्यासाठी कोकणात यायला लागतं भाई. शिमग्यासारखा स्वर्ग सुख नाही,
टाक. टाक इथे.
पण नाही आहे.
टाक इथे.
गावी बऱ्याचशा मित्रांना यायचं आहे, गावातल्याच लोकांना यायचं आहे, पण गावी पाण्याचे खूप हाल असल्यामुळे गावी कोणी यायला मागत नाही. आलं तर एक दोन दिवसाचं येऊन परत मुंबईला निघतात, कारण गावी पाण्याचे खूप हाल आहेत. तर देवाच्या कृपेने, आई गावदेवी काळंबा मातेच्या कृपेने पाण्याचा प्रश्न लोकांचा सुटावा हीच प्रार्थना आहे.
टाक इथे.
सो गाईज, आता zili सगळी टाकून झालेली आहेत, आता आम्ही थोडासा रेस्ट करतो सावलीमध्ये. सो गाईज, आता आम्ही
रशी कुठे आहे
zili पालवायला सुरुवात करतोय. रशी कुठं आहे?
रशी कुठे आहे?
जाऊ दे पुढे, अजून पुढं आहे वाटतं रशी. हा पुढे आहे रशी, जाऊन ती दिसली ती.
काम माते की जे पहिला खाली झिला, एक एक किरवा नाही. आई बाई रशी आतमध्ये गेलेली इथे. काय झालंय,
आलो आलो म्हणजे
एकही किरवा नाही म्हणजे एकही झिलेला म्हणजे काय विषय काय
रशी पण आहे रशी
काय.
आला आला
आणि भवानी झालेली आहे. पहिला किरवा तुम्हाला दिसतोय, पहिला किरवा आलेला आहे. कमरेल कुठे? आणि मादी आहे, एक भवानी झाली आहे, मादी भेटली. अरे छू छू
वर एक नाही वर एक वर पाय
नाही नाही घे तू वर. मला मला पुन्हा एकदा निराशाच निराशा. आयुष्य दहा मिनिटाचा झालाय, लवकर कमॉन कमॉन कमॉन. आणि गाईज आता स्टोरेज फुल होता. सो गाईज आता एक किरवा फक्त मिळालेला आहे आम्हाला. आलेलो आहे झिलीवरनं जाऊन आणि आम्हाला सहा khekde मिळालेली आहेत. तुम्हाला दाखवतो.
गाईज, आजचा blog तुम्हाला कसा वाटला हे नक्की व्हिडिओला like करा, comment करून सांगा. अजून कोणते blog गावचे तुम्हाला बघायला आवडतील ते नक्की सांगा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणे, अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि रोहिदास दादा थकलेला आहे, आम्ही दोघेही थकलेलो आहोत आणि आम्हाला मोजून ही सहा khekde मिळालेली आहेत. Thank you.